नामदार सुरेश भाऊंमुळे कोरडवाहू शेतीला मिळालं जीवदान, पाईपलाईन काम प्रगतीपथावर. SBN मराठीच्या बातमीचा इफेक्ट. मिरज तालुक्यातील म्हैसाळ योजनेच्या लगत असलेली गावे म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित होती. ही बातमी SBN Marathi न्यूजने प्रसिद्ध केली होती. नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, पालकमंत्री SANGLI जिल्हा तथा कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दूरदृष्टिकोनातून आणि प्रयत्नातून म्हैसाळ आणि म्हैसाळ पंचक्रोशीतील पाटबंधारे विभागाच्या उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळावं या दृष्टिकोनातून गेल्या वर्षी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जलसंपदा मंत्री माननीय devendrafadnavis साहेब यांच्याकडे विनंती केली होती. त्यामुळे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री devendrafadnavis साहेब यांनी शेतीसाठी शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी तात्काळ पाईपलाईनचं कामाला मंजुरी दिली आणि हे काम प्रगतीपथावर असून मिरज विधानसभा मतदारसंघाचे युवा प्रचार प्रमुख, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजना महामंडळ समिती मिरजचे अध्यक्ष धनंजय दादा कुलकर्णी यांनी त्या कामाची पाहणी केली. यावेळी म्हैसाळ पाटबंधारे विभाग DY2 या लाईनपासून वंचित असणारे नरवाड, गायरानवाडी, म्हैसाळ, विजयनगर, बेडग, वड्डी या भागातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठीच्या पाईपलाईनचं काम सुरू झालेलं असून यामुळे अनेक वर्ष पाण्यामुळे लागवडीपासून वंचित असणारे शेकडो एकर जमीन लागवडीखाली येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत आनंद झाला असून शेतकऱ्यांसाठी नामदार सुरेशभाऊ खाडे हे जलदूत ठरले आहेत, अशी भावना धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केली. यावेळी कामाची पाहणी करत असताना नेमिनाथ चौंडाज, रिषभ चौगुले, सुधीर पाटील, रमेश पाटील, सुभाष हिंगमिरे, सागर खांबे पाटील, वैभव संगलगे, विशाल खांबे पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते.
गेली अनेक वर्ष म्हैसाळ पंचक्रोशीतील नरवाड, बेडग, आळग, वड्डी, ढवळी या गावातील शेकडो एकर जमीन ओलिताखाली नव्हती. ही जमीन नापीक कोरडवाहू म्हणून पडून होती आणि भाऊंच्या डोक्यामध्ये हा विषय बरीच वर्ष रेंगाळत होता की इतकी मोठी जमीन शेतकऱ्यांची नापीक पडून आहे, तर याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून भाऊंनी गेल्या वर्षी आपले जलसंपदा मंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार devendrafadnavis साहेब यांच्याकडे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जावं या दृष्टिकोनातून पाईपलाईनचा मागणी भाऊंनी केली आणि त्या मागणीला फडणवीस साहेबांनी साथ देऊन ती मागणी मान्य केली आणि त्या मागणीची ज्या पाईपलाईनची कामं आता सुरू झालेली आहेत. इतकी वर्ष कोरडवाहू असलेली जमीन भाऊंच्या प्रयत्नातून लागवडीखाली येते आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक समृद्धी आणण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून होत आहे. हे अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे. ग्रामीण भागातील शेतकरी असू दे, गावगाड्यातील कामगार असू दे, याच्यासाठी सातत्यानं झटणारा लोकनेता आपल्या मिरज मतदारसंघाला लाभला. हे सर्व आम्हा कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं भाग्य आहे. भाऊंसारखा इतका संवेदनशील नेता आपल्याला लाभला आहे की शेतकऱ्यांची कोरडवाहू जमिनीची सुद्धा दखल घेऊन जवळजवळ 250 कोटीचा प्रकल्प मंजूर करून आज शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून घडतोय. मला असं वाटतं की भाऊ या शेतकऱ्यांच्यासाठी जलदूत ठरलाय. अशा भाऊंच्या पाठीमागे सर्व जनतेने, सर्व शेतकऱ्यांनी उभं राहावं अशी मी विनंती त्यांना करतो आणि भाऊंचं काम असंच सदोदित त्यांची उंची वाढत राहावं, त्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.